तेजस्विनी आशुतोष शेळके.
भारतीय जनता पार्टीचा.
Hello guys, welcome to my channel. मी तुमचा लाडका Vicky Shelke, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज खूप मोठा धमाका होणार आहे. आता इंस्टाग्राम पब्लिकला तर नसेल माहिती आणि यूट्यूबवाले आपल्या, तर आज खूप मोठा धमाका होणार आहे आपल्या इकडे पावसानो. आता निघालो आम्ही पूर्ण जाण्यासाठी. गँग, पूर्ण गँग, अशी अशी बाई, पूर्ण गँग. पाण्या भाई.
ओ भाई, मी पण आलोय परत. आता इथे काहीतरी चालू आहे.
काय चालू आहे?
या पाटील साहेब, बाराम पाटील साहेब. शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते यांच्या कार्यावर विश्वास ठेवून त्यांचा आज इथे प्रवेश होतो. भारत माता की. त्याचबरोबर आशुतोष गणेश शेळके, शेका पक्षाचे राहणार होते आणि त्यांचा आपल्या भारतीय संतोष अरुण शेळके, संतोष नारायण शेळके, शेळके, दत्ता बलिराम शेळके, प्रवीण अनिल भोपी, चिंतामणी हरिदास शेळके, सुनील पंढरीनाथ पाटील. माता की. तेजस्विनी आशुतोष शेळके, सौ मोनिका दीपक शेळके, सौ वैशाली अक्षय साळुंके.
आणि सर्व कार्यकर्ते यांचं स्वागत करण्यासाठी आज आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे नेते सन्माननीय अरुण शेठ भगत साहेब, या ठिकाणी उपस्थित असण्याचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय ते आशुतोष शेळके, त्यांचे वडील गणेश शेळके, त्यांच्याबरोबरीनं त्यांचे सर्व सहकारी, इथं उपस्थित असणाऱ्या माजी सदस्य.
महाराष्ट्र सरकारची नमो सन्मान किसान सन्मान योजना असू द्या, अशा.
भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा आपल्या मागे कोणाचा चेहरा दाखवू नका. बोला भारत माता की जय. वंदे मातरम. बोला भारत माता की जय. वंदे मातरम.
भारतीय जनता पार्टीचा.
मध्ये आपले आपल्याला सबस्क्रायबर भेटलेले आहेत.
आपल्या इथेच राहतात ना कुठे?
इकडेच राहता ना रे आदयमध्ये?
हा.
चाललेलं कुठं?
चाललेला कुठे?
अरे, तुझी गाडी दिसली, मग आलो पळत.
Thank you, thank you भावांनो, आपल्याला असंच सपोर्ट करत राहा.
काय सांगाल आपल्या पब्लिकला?
विकी दादाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आपल्याला आता आपले सबस्क्रायबर भेटले आहेत. भावांनो, आपले व्हिडिओ कसे असतात?
मस्त.
मस्त मस्त असतात.
पब्लिकला काय सांगू शकता तुम्ही?
सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
खूप प्रेम दादा.
खूपच चांगला कार्यक्रम झालेला आहे आमचा. आता आलो, आता घरी जातो आणि जेवतो, कारण की आपण आता ऑनली व्हेज खातोय. बघू आता किती दिवस कंट्रोल होतो. त्यानंतर वाटतं 2-3 महिने तर नक्कीच झालाच पाहिजे कंट्रोल. व्हेज, ऑनली व्हेज जातो आता, बघू जेवायला काय आहे तर. जेवलो मस्तपैकी, आता चाललंय लोकेश दादाच्या सोबत कुठेतरी टाइमपास करण्यासाठी. गुड मॉर्निंग गाईज. आज ड्रायव्हर ना आला म्हणून चाललोय बाटले भरण्यासाठी. परत जायचे नंतर लोकेश दादाच्या सोबत. तर फटाफट सगळी कामं करून घ्यायला लागणार भावांनो. आज कार वगैरे देऊन आलोय, आता मस्तपैकी ड्रेसिंग वगैरे मारून चाललोय लोकेश दादाच्या सोबत. बघू आता काय तर त्याचा दिसतोय का कमाल. निघालो आता जाण्यासाठी दादासोबत. मी तर ड्रेसिंग मारूनच रेडीचे चाललो आता मस्तपैकी. कालचे खुशीमध्ये जरा अंकित भाऊ, मी आणि लोकेश भाऊ मस्तपैकी धाब्यावर जेवतो आणि आपला जयेश भाऊ यायचे पण त्यांनी 1-1.5 तास सांगले. मग बोललो बघू आता कसं काय. अंकित भावाला न्यायलाच पाहिजे ना भावसांनो. मजबूत कचकाव अंकित भाऊ नाही ऐकत आज. पण फक्त ऑनली व्हेज खातो भावसांनो आणि आपले भाऊ तंगडी तोडके कबाब. बाय. गचराक का गरम असेल रे मजबूत. आताच का मामा, मटका कुल्फी आणलाय, मटका कुल्फी. काय रे, मटका कुल्फी खाणार?
भावानो, कसा काय धमाका आहे आपला, आहे का नाही? नाद करती का, यावाच लागतंय. आलेलो आहे घरी, मस्तपैकी खूप खाला, पण सगळा व्हेजच खाला. चला बाय बाय, गुड नाईट, भेटू नक्कीच. तुम्हाला माझा पूर्ण ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा.